नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या फळाची बी विंचूचे विष उतरवते? आणि पर्याय आहेत ए चिंच, बी आंबा, सी फणस, डी पपई. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए चिंच. चिंच या फळाची बी विंचूचे विष उतरवते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला आरशात स्वतःला पाहण्याची भीती वाटते? आणि पर्याय आहेत ए मांजर, बी कुत्रा, सी माकड, डी डुक्कर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी डुक्कर. डुक्कर या प्राण्याला आरशात स्वतःला पाहण्याची भीती वाटते. आपला पुढील प्रश्न आहे, मनुष्य न झोपता किती दिवस राहू शकतो? आणि पर्याय आहेत ए दहा दिवस, बी अकरा दिवस, सी नऊ दिवस, डी पाच दिवस. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी अकरा दिवस. मनुष्य न झोपता अकरा दिवस राहू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे मीठ सरोवर कोठे आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, बी जपान, सी भारत, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी अमेरिका. जगातील सर्वात मोठे मीठ सरोवर अमेरिका येथे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, झुरळचे रक्त कोणत्या रंगाचे असते? आणि पर्याय आहेत ए लाल, बी सफेद, सी हिरवे, डी पिवळे. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सफेद. झुरळचे रक्त सफेद या रंगाचे असते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या झाडावर साप आढळतात? आणि पर्याय आहेत ए गुलाब, बी चंदन, सी आवळा, डी जास्वंद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चंदन. चंदनाच्या झाडावर साप आढळतात. पुढील प्रश्न आहे, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी कोणते फळ खावे? आणि पर्याय आहे ए सफरचंद, बी पेरू, सी किवी, डी ब्लॅकबेरी.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ब्लॅकबेरी. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी ब्लॅकबेरी हे फळ खावे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही सिनेमा थिएटर नाही? आणि पर्याय आहेत A Japan, B Bharat, C Bhutan, D Nepal. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी भूतान. भूतान या देशात एकही सिनेमा थिएटर नाही. आपला पुढील प्रश्न आहे, मासे कशाद्वारे श्वास घेतात? आणि पर्याय आहे ए नाक, बी डोळे, सी गिल्स, डी फुफ्फुस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गिल्स. मासे गिल्सद्वारे श्वास घेतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात पांढरे वाळवंट कोणत्या राज्यात आहे? आणि पर्याय आहेत A Sikkim, B Goa, C Gujarat, D Mumbai. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गुजरात. भारतात पांढरे वाळवंट गुजरात या राज्यात आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या झाडाचे पान डायमंडपेक्षा महाग आहे? आणि पर्याय आहेत ए अडुळसा, बी तुळस, सी पिंपळ, डी कोन. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कोन. कोन या झाडाचे पान डायमंडपेक्षा महाग आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या पक्ष्याच्या जिभेला दात असतात? आणि पर्याय आहे ए मोर, बी गीज, सी पोपट, डी कबूतर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी गीज. गीज या पक्षाच्या जिभेला दात असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.